करा. महाराज म्हटले, एक काम करा मावशी, तुम्ही आठ दिवसांनी या. त्या मावशीला वाटलं आठ दिवसांनी महाराज एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. आठ दिवसानंतर नारळ देतो की अंगारा देतात की औषध, आयुर्वेदिक औषध देत आहेत, आठ दिवस लागणारे ते औषध तयार करण्यासाठी, म्हणून आठ दिवसाचा कालावधी मला दिला. आठ दिवसानंतर ती बाई त्या लेकराला घेऊन गेली. महाराज औषध बनवून झाला असेल तर द्या या लेकराला औषध, कारण हे गुळ फार खाते. महाराजांनी सांगितलंय, बाळा हे लेकरा आजपासून गुळ खाऊ नको बर का. मावशी जा घेऊन लेकराला. अरे बापरे, मावशी रागावल्या. महाराज अहो, एकच वाक्य सांगायचं होतं तर आठ दिवसापूर्वी सांगायचं ना, एका वाक्यासाठी आठ दिवस लागतात का? मला वाटलं एखादा औषध देणार असाल म्हणून मी आठ दिवसाचा कालावधी थांबले मी, पण एका वाक्यात जर तुम्हाला सांगायचं होतं, एकच वाक्य सांगायचं होतं तर आठ दिवसापूर्वी सांगायचं ना, त्या लेकराला एवढा वेळ कशासाठी घेतला? नाथ बाबा म्हटले, हे वाक्य सांगणं फार सोपं होतं पण आचरणात आणणं हे अवघड होतं. आठ दिवस मी अगोदर स्वतःचा गुळ खाणं बंद केलं आणि मग सांगितलं गुळ सोडून द्या. त्यागाचं नाव संत आहे ना, त्यागाचं नाव संत आहे. एवढी ताकद आहे वाणीमध्ये संतांच्या. अरे ज्यांनी अंगावरती चिखल टाकला, जर म्हटलं असतं ना याचं वाटोळ हो, तर कुळा पिढ्यानं पिढ्या वाटोळ झालं असतं, पिढ्यानं पिढ्या कुळाचा सुद्धा त्या ठिकाणी नायनाट झाला असता. एवढी ताकद त्या वाणीमध्ये होती. माहिती असेल किंवा माहिती नसेल तुम्हाला, वैराग्य मूर्ती वामन भाऊ महाराज गावामध्ये सप्ताह होत आहे का, नारळी सप्ताहाची पद्धत आजही तिथं आहे. आणि त्या सप्ताहासाठी काही लोक कारखान्यावर कामासाठी गेले होते कोयते घेऊन. सुट्टी मालक देत नव्हता. वामन भाऊ महाराज गेले, विनंती केली, मोठे आहात तुम्ही, मोठ्या अंतकरणाने, दिवाळी दिवाळीला सुट्टी नाही दिली तरी चालेल. आजही आपल्या लेकी बाळी दिवाळीला नाही येत, पण एखाद्या सप्ताहाला गावात येतात, ही पद्धत आहे इकडची. मग आमच्या लेकी बाळी येतात, नाही दिवाळीला सुट्टी दिली तरी चालेल, पण आमच्या सप्ताहासाठी या कामगारांना आठ दिवस सुट्टी द्या, आठ दिवस सुट्टी द्या. आणि एवढे मोठे मालक आहात तुम्ही कारखान्याचे, आमच्या गोमातेसाठी जर चारा असेल तर थोडाफार द्या, उपाशी मरतात आमची गुरवासरा. वाईट प्रवृत्तीचा व्यक्ती होता तो, म्हटला महाराज आहात म्हणून सांगतो, गेटच्या बाहेर निघा, नाही तुमच्या लोकांना सुट्टी मिळणार, नाही चारा मिळणार, तुमच्या काय मालकीचा कारखाना आहे का, नाही मिळणार, निघा बाहेर. वैरागी मूर्ती वामन भाऊ महाराज हे कारखान्याच्या बाहेर आले. जर हा कारखाना गोरगरिबांसाठी नसेल, धर्मासाठी नसेल, गोमातेसाठी चारा नसेल तर आग लागू दे तुझ्या कारखान्याला म्हटले. लोखंडाला आग लागली महाराज, लोखंडाला आग लागली. मला सांगू द्या, वाणीमध्ये एवढी ताकद होती की लोखंडाला सुद्धा आग लावण्याची ताकद संतांमध्ये आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, ते संत चरण अभंगाचं प्रतीक.
संत चरण लागता
संत आणि चरण, ज्याचं आचरण चांगलं असेल त्याचे चरण धरा. एखादे चरण दिसायला सुंदर असेल तर उगाच धरत बसू नका, वाटोळं होईल तुमच्या जीवनाचं. ते संत सज्जन माणसं सहज भेटत नाही, दुर्जन पावला पावला भेटत असतात. तुम्ही जरी ठरवलं नाही याचं तोंड पाहायचं नाही, ते सकाळीच येतात राम राम करायला तुम्हाला. सज्जन सहज भेटत नाही, दुर्जन सहज भेटत असतात. मी सांगत असते, मित्र करत असताना मित्र चांगला असावा बरं का. हं? त्या मित्राकडे श्रीमंती नसेल तरी चालेल, पण त्याच्याकडे विचाराची श्रीमंती असावी. मित्र मळका असला तरी चालेल, पण मित्र जळका नसावा, वाटोळच होतं मग, मातीतच घालतो. मित्र भगवान श्रीकृष्णासारखा असावा, द्वारकाधीश आहे, गर्व नाहीये राज्य असण्याचा. मित्र सुदामजी सारखा असावा, अठरा विश्व दारिद्र्य आपल्या घरामध्ये, पण लाज वाटत नाही त्या गरिबीची. मित्र चांगला असावा. मित्र जर चांगला नसेल तर वाटोळ करतो बरं का. मूर्खस्य गात्रांनी वर्धंती किंतुम तेषाम ज्ञानम न वर्धंती. सज्जन माणसाची संगत केली तर ज्ञान वाढतं, मूर्ख माणसाची संगत केली तर उद्धार होत नाही, पतन होतं. पतन उद्धार संघाचा महिमा. तुमचं पतन करून घ्यायचंय की तुमचा उद्धार करून घ्यायचा हे संगतीवर अवलंबून आहे. एक डॉक्टर एमबीबीएस होऊन आला तिकडून, येड्याचा डॉक्टर एमबीबीएस झाला, म्हटलं मी येडे शहाणे करतो, गावात आहे का कोणी येडे? गावकरी म्हटले आहे दोघं तिघ जण आहेत, म्हटले चौघ जण आहेत, जा घेऊन. मग यांना कधी बसून येडं लागलं? मग बाकीच्यांचे लग्न झाले, यांचे होत नाही.
मग करतात काय येडे हे, नेमका त्रास काय गावाला? काही नाही म्हटले, कोणाची वरात असू द्या, ते डबडं वाजलं मग तिचं जरी वाजलं तर हे नागिन डान्स करतात. असं तसं केलं तर काही हरकत नाही, पण नागिन डान्स करतात, त्याच्यामुळे काय होतं, उभे असलेले सगळे खाली पडतात. इतकं त्यांचा त्रास आहे. जा डॉक्टर घेऊन. डॉक्टर म्हटले मी ट्रीटमेंट करतो, सहा महिन्यात नीट करून देतो म्हटलं. नेलं त्या चौघांना. चौघांना नेल्याच्या नंतर सहा महिने ट्रीटमेंट केली. सहा महिन्यानंतर आता बघायचंय किती येडे शहाणे झालेत म्हणून. मग काय केलं त्या डॉक्टरनी, त्या हॉस्पिटलमध्ये डीजे लावला. जसा डीजे वाजला त्यातले तिघ जण उठले, नागिन डान्स करायला लागले. एक जण शांतपणे वाट्यावर बसलं. डॉक्टरला समाधान वाटलं, नाही तिघ जण सुधारले तर काही हरकत नाही, पण एकाला जरी फरक पडला तर मी एमबीबीएस झालो त्याचा फायदा मला होईल नाही का. एक जरी शहाणा झाला तरी. डॉक्टर त्याच्याजवळ येऊन बसले, त्याच्या पाठीवरून हात फिरवला, हे बघ तिघ जण नाही सुधारले त्याचं दुःख नाही, तू सुधारला याचा आनंद आहे. काय झालं डॉक्टर साहेब? अरे ते तिघ नाचतच होते, डीजे लावल्याबरोबर नाचायला लागले, तू मात्र सुधारला, आता तुला नाही ना नाचू वाटत? तो म्हटला डॉक्टर साहेब मी शहाणा झालो, तुम्ही मात्र वेडेच राहिलात. मी कसा नाचू म्हटलं त्या डीजे वरती, कारण ती माझ्या लग्नाची वरात आहे, नवरदेवाने कुठं नाचायचं असतं का? मी वट्यावर बसून आहे म्हटलं, मी कशाला नाचू म्हटलं. मूर्खस्य गात्राणि वर्धन्ति किंतु तेषां. मूर्खाची जर गधे को गधे मिल गए. दोघ जण अगदी रात्रीची वेळ आहे, चांदणी रात्र आहे, आणि अगदी टाकून निघाले गावाकडे, गावाच्या दिशेने. पण एवढी टाकली होती तर रस्ता चुकला, रस्ता शेता शेताने निघाला, पाऊल वाटेने निघाले. आणि दोघांची आता ते कुत्र्याला बोलतात चालता चालता, ते म्हणतात आपल्या नादी लागायचं नाही, आपल्या नादी लागायचं नाही. पण शेतात कोणीच सापडाना. मग ते इकडं तिकडं पाहता पाहता एकाची नजर इकडं विहिरीवरती गेली. विहिरीवरती गेल्याच्या नंतर त्याने विहिरीमध्ये डोकावून पाहिलं, फुल पिलेला होता, त्याला विहिरीत चंद्र दिसला. विहिरीत काय दिसला? चंद्र दिसला. तो दुसऱ्याला म्हटला, अरे गड्या या विहिरीत तर चंद्र पडला. म्हटला काय चंद्र पडला म्हटला विहिरीमध्ये. दुसरा म्हटला पडू दे, आपल्याला काय करायचं, कसा पडू दे म्हटला. हा चंद्र इथे येऊन पडला, आमच्या शेतात किती अंधार झाला असेल म्हटलं, आमच्या शेतात किती अंधार झाला असेल. नाही म्हटलं याला वर काढावं लागेल. तो म्हटला काय हरकत नाही, मरेपर्यंत आपण बरोबरच आहे म्हटलं, आतापर्यंत कधीच एकट्याने घेतली नाही म्हटलं, बरोबरच आहे, तुझ्या साथीला मी काढ म्हटलं वर, कसं काढायचं. एक बकेट आणली, तिला दोरी बांधली आणि ती बकेट पाण्यामध्ये सोडली. पाणी जोपर्यंत स्थिर होतं चंद्राचं प्रतिबिंब सुद्धा स्थिर होतं. बकेट पाण्यामध्ये गेल्याच्या नंतर पाणी हललं, चंद्राचं प्रतिबिंब सुद्धा हलू लागलं. धरणारा म्हटला फार चपळ आहे म्हटला चंद्र. मागचा म्हटला किती चपळ असू दे आपल्यापेक्षा नाही.
तेवढ्यात त्या बकेटीत पाणी आलं आणि त्या बकेटीतल्या पाण्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसू लागलं. धरला म्हटलं मी त्याला, धरला ना म्हटलं, ओढ म्हटलं आता. पण ओढता ओढता काय झालं, ती बकेट एका कपारीत अडकली विहिरीमध्ये. अडकल्यानंतर हा म्हटला धरलं बरं का त्याने कशाला तरी. मागचा म्हणला कशालाही धरू दे, पण त्याला वर काढायचंच म्हणला. हा, मग कसं काढायचं म्हणा, जोर लावू म्हटलं आपण. एक दोन तीन. तीन म्हटल्याबरोबर त्या बकेटीची दोरी तुटली तुटली बकेट एकीकडे जाऊन पडली, हे उताने पडले असे. उताने पडल्याच्या नंतर यांनी वर पाहिलं तर हा म्हटलं एका झटक्यात गेला का नाही चंद्रवर म्हटलं. दुसरा झटका.